नमस्कार परभणी जिल्ह्यातील सात नगरपालिकांसाठी उद्या मतदान होणार आहे त्यासाठी परभणी जिल्हा पोलीस दलाचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे या ठिकाणी आठ पोलीस उपाधीक्षक बारा पोलीस निरीक्षक त्याच पद्धतीने अठ्ठ्याहत्तर सहाय्यक पोलीस निरीक्षक पी एस आय दर्जाचे अधिकारी असून सातशे त्रेचाळीस पोलीस अंमलदार आणि गृहरक्षक दलाचे सातशे चौतीस अंमलदार या ठिकाणी लावण्यात आलेले असून एक तुकडी म्हणजेच एक कंपनी सी एस आर पी एफची पुरवण्यात आलेली आहे आणि त्यांना महत्त्वाच्या ठिकाणी नेमण्यात आलेले असून या सर्वांचा रूट मार्च घेण्यात आलेला आहे त्याच पद्धतीने गुन्हेगारांवर देखील कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे आज पाहू येतो जवळजवळ दोनशे सात गुन्हेगार या निवडणुकीच्या काळापुरते हद्दपार करण्यात आलेले असून या नगरपालिका क्षेत्रातून हद्दपार करण्यात आलेले आहेत आणि सोशल मीडियावर सोशल मीडिया असेल करडी नजर ठेवून आहे कोणी अनुचित मजकूर टाकेल तर त्यावर कट कठोर कारवाई करण्यात येईल त्याच पद्धतीने कोणी आमिष देऊन प्रलोभने दाखवून निवडणुकीत काहीतरी फ्री वीज वाटेल काही वाटप करेल तर त्यासाठी देखील ड्रोन पेट्रोलिंग चालू आहे आणि रात्री पोलिसांची पेट्रोलिंग असणार आहे या बंदोबस्ताचं वैशिष्ट्य म्हणजे ड्रोन पेट्रोलिंग त्याच पद्धतीने पोलिस वाहनांवर देखील सी सी टी व्ही काही महत्त्वाच्या ठिकाणी लावण्यात आलेले आहे तसेच महत्त्वाच्या चौकांमध्ये देखील सी सी टी व्ही कॅमेरा लावण्यात आलेले असून पोलिसांची करडी नजर या ठिकाणी असणार आहे एकूण आपल्याला सांगितल्याप्रमाणे दोनशे सात गुन्हेगारांवर तडीपारीची म्हणजे हद्दपारीची कारवाई करण्यात आली नगरपालिका क्षेत्रातून आणि परभणी जिल्हा पोलीस दल हे या नगरपालिका निवडणुका निष्पक्ष निर्भय वातावरणात पार पडण्यासाठी कटिबद्ध आहेत धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र